तर आज आपण कार्यानुभव या विषयातील आनंददायी खेळ खेळणार आहोत. बघूया तुम्हाला तो खेळ खेळता येतो का. तर ही फौज तयार आहे खेळ खेळण्यासाठी. तर हे आनंददायी खेळ कोणता आहे बघा. फळ्यावर मी एक त्रिकोण काढलेला आहे आणि त्रिकोणाच्या शेजारी एक डॉट आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे आता, तो डॉट जे आहे तो त्रिकोणात आणायचा आहे. आता कसा आणायचा आहे ते तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. बघा जमतंय का? चला खेळायला सुरुवात करा. नाही नाही आदिती नाही, डॉट तसाच राहिलेला आहे. बघूया अनुष्काला जमतंय का? अनुष्का नाही. महादेव नाही. आता तसं नाही म्हटल्यानंतर काहीतरी वेगळा पर्याय वापरा ना. बघूया ओंकारला येतं का बघूया. चालव जरा डोकं चालव, बघ जरा काही वेगळं करता येते का ते. बघ आता तिथं डॉट आहे, तिथं त्रिकोण आहे, तर आपल्याला तो डॉट त्रिकोणामध्ये आणायचा आहे. कसा आणावा लागेल? लाव जरा डोकं, विचार कर, बघ जमतंय का? तुला जसं जमतंय तसं कर. नाही नाही. बघूया आता शिवकन्याला जमतंय का? हुशार आहे, बघूया काहीतरी बदल करेल ती. नाही नाही. बघ भाग्यश्री जमतंय का? बघ काहीतरी डो कल्पना कर काय करावं लागेल, पण डॉट त्रिकोणामध्ये आला पाहिजे. अगदी बरोबर आहे.